हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Amita's Fashion या चॅनेलवरती. मी अमिता तुमचं मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण 34 साईजचा ब्लाऊज नेक डिझाईन बघणार आहोत. तर यासाठी मी अस्तरवर पहिले कटिंग करून घेते आणि त्यानंतर अस्तर आपल्याला मेन फॅब्रिकला जॉईंट करून घ्यायचं आहे. तर इथे बघा, मी अस्तर घेतलेलं आहे आणि आपली जी पूर्ण उंची आहे ती घ्यायची आहे. तर इथे माझी पूर्ण उंची 14 इंच आहे, त्याच्यामध्ये मी 1 इंच वाढवून घेतलेला आहे. त्यानंतर आपण शोल्डर घेतलेले आहेत 5 इंच, मुंडा घेतलेला आहे 5.5 इंच आणि छातीचा भाग टाकून छातीचा चौथा भाग त्याच्यामध्ये 1.5 इंच एक्स्ट्रा आणि कमरेचा चौथा भाग त्याच्यामध्ये 1.5 इंच एक्स्ट्रा, याप्रमाणे मी कटिंग केलेले आहे. यानंतर आपल्याला शोल्डर आणि गळा रुंदी टाकायची आहे. गळा रुंदी या इथे मी टाकलेले आहे 2 इंच आणि शोल्डरला पट्टी राहणार आहे 3 इंचाची. त्यानंतर गळा रुंदी जी आहे आपली बॉटमच्या बाजूने गळा रुंदी मी घेतलेली आहे 3 इंचावर आणि गळा उंची ही घेतलेली आहे 9.5 इंचाची. तर या पद्धतीने मी गळ्याला शेप दिलेला आहे गोल आकाराचा आणि गळा कटिंग करून घेतलेला आहे. आता जे हे आपण अस्तरचं कापड कटिंग केलेलं आहे ते आता आपण मेन फॅब्रिकवर ठेवूया आणि बॉटमच्या बाजूने अर्धा इंच, अर्धा ते अर्धापेक्षाही कमी मार्जिन सोडून आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. त्यानंतर गळा आपण जो कटिंग केलेला आहे गोल त्याला पूर्ण पाव पाव इंचावर शिलाई करून घ्यायची आहे. ही शिलाई देताना आपल्याला व्यवस्थित करायची आहे, कारण गोलाकार शिलाई आली पाहिजे. यानंतर आपल्याला जो गळ्याच्या आतील कापड आहे ते सगळं आपल्याला कट करून घ्यायचं आहे आणि छोटे छोटे नॉचेस आपल्याला गळ्याभोवती द्यायचे आहेत. ते यासाठी की आपला गळा व्यवस्थित पलटी केल्यानंतर व्यवस्थित त्याचा शेप दिसतो आणि त्यावर आपण एक दाब शिलाई देऊन घ्यायची आहे. दाब शिलाई देताना पहिले मी बॉटमच्या बाजूने दाब शिलाई देते आणि त्यानंतर मग गळ्याच्या बाजूने आपल्याला पूर्ण किनारीवरून दाब शिलाई देऊन घ्यायची आहे. आणि गळ्याच्या बाजूला दाब शिलाई देऊन झाल्यानंतर पूर्ण आपल्याला जे पाठीमागचा भाग आहे तो पूर्ण अस्तर मेन फॅब्रिकला जॉईन करून घ्यायचा आहे, म्हणजे पूर्ण चारी बाजूने आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. चॅनेलवर आपल्या जर तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला नक्की नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करायलाही विसरू नका.
काही गोष्टी तशा घडतात त्यामुळे आधीचं सगळं विसरावं लागतं.
तर पहा, आता आपली पूर्ण शिलाई ही करून झालेली आहे. पूर्ण शिलाई करून झाल्यानंतर आपल्यांना जे एक्स्ट्राचं कापड आहे ते कट करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्यांना दोन्ही बाजूला टक्स देऊन घ्यायचे आहेत. पाठीमागचे जे टक्स आहेत ते अर्धा इंचाचं मार्जिन सोडून वरती 4 इंचावर टक्स मारून घ्यायचे. तर तुम्ही इथे पाहू शकता किती सुंदर असा आपला गोल गळा आलेला आहे. विदाऊट पायपिंगचा आपण हा गळा तयार केलेला आहे आणि खूपच सुंदर असा शेप आलेला आहे. तुम्ही नक्की तुमच्या ब्लाऊजवर ट्राय करून बघा. आता यानंतर आपल्याला इथे 2 इंचाची एक 2 इंच आणि 6 इंच लांबीची पट्टी काढून घ्यायची आहे. जे ब्लाऊजचं आपलं कापड आहे मेन फॅब्रिक, त्याची मी पट्टी काढून घेतलेली आहे. त्याला एक फोल्ड केलेला आहे आणि त्याला बाजूनी पाव इंचाचं मार्जिन सोडून शिलाई करून घेतलेली आहे. आणि शिलाई झाल्यानंतर ही पट्टी आपल्याला सुलट करून घ्यायची आहे, म्हणजे शिलाई जी आपण मारलेली आहे ती आतल्या बाजूला जाईल. आणि ही पट्टी मी तयार केलेली आहे. आणि त्यानंतर ह्या पट्टीला एक गोल्डन कलरची नॉट घेतलेली आहे. ही नॉट साधारण 4 ते 5 इंचाची घेतलेली आहे आणि 4 ते 5 इंचाची नॉट्स ही त्या पट्टीच्या मध्यभागी एक गाठ मारून घेतलेली आहे. आणि त्या नॉटच्या खाली मी आपले त्रिकोणी आपण जे लटकन तयार करतो कपड्याचे ते लटकन तयार करून घेतलेले आहेत. व्हिडिओमध्ये बघू शकता तुम्ही, या पद्धतीने मी हे तयार करून घेतलेलं आहे. आणि आता ही पट्टी आपल्याला ब्लाऊजच्या पाठीमागच्या गळ्यावर लावायची आहे. तर ती कशा पद्धतीने मी लावते ते तुम्ही बघा.
आज काय सगळं गावात आलेली आहे.
बाकीच्या महिला काय सुट्टी मला तर असं वाटतं ना, गावात रोज एक लग्न असावं.
तर बघू शकता, ही पट्टी अशा पद्धतीने मी तयार करून घेतलेली आहे. आता ही शोल्डरपासून 3.5 इंचावर खाली मी जॉईंट करून घेते. दोन्ही बाजूनी व्यवस्थित शिलाई करून घ्यायचे. एका बाजूने मी जॉईंट करून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित एकसारखी करून दोन्ही बाजूला मी शिलाई करून घेते. ही शिलाई आपल्याला फिक्स करून घ्यायची, डबल शिलाई करायची. या पद्धतीने आपला हा नेक डिझाईन तयार झालेली आहे. बघू शकता तुम्ही, खूपच सुंदर अशी ब्लाऊज डिझाईन तयार झालेली आहे. तुम्हीही तुमच्या ब्लाऊजवर नक्की ट्राय करा आणि चॅनेलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. भेटू आपण पुढच्या व्हिडिओ.